मी ज्याप्रमाणे ही रेसिपी बनवत आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय म्हणजे अतिशय टेस्टी लागते. आपण ही रेसिपी पारंपरिक पद्धतीनेच इथे बनवणार आहोत. कोकणामध्ये ही आवर्जून रेसिपी बनवतात. ह्याच्यामध्ये ओलं खोबरं पण ते ॲड करतात, त्याच्यामुळे त्याची चव अप्रतिम लागते. तुम्ही माझ्याचप्रमाणे इथे बनवून बघा, भन्नाट अशी याची चव आहे. आपला मसाला इथे तुम्ही बघू शकता मस्त असा छान फ्राय झालेला आहे. छान मसाल्याला तेल सुटलेले इथे. हलकंसं इथे मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे वालाची उसळ बनवणार आहोत. आता ही कशी बनवायची हे आपण इथे बघूया. छान अशी पारंपरिक पद्धतीने इथे आपण ही उसळ बनवणार आहोत. चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया. आपण या भाजीला काय साहित्य लागतं हे बघूया. इथे मी 2 छोटे कांदे असे उभे चिरून घेतलेले, थोडीशी कोथिंबीर घेतलेली, 7-8 इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेले, इथे आल्याचे असे तुकडे करून घेतलेले आणि खोबरं घेतलेले आहे, ते पण इथे चिरून घेतलेलं आहे. आता आपण पहिले कांदा भाजून घेऊया. सर्वात आधी आपण इथे काय केलेलं आहे, एक तवा ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये इथे मी 1 चमचा छोटा भरून तेल टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण आता हा कांदा इथे तळून घेणार आहोत. कांदा आपल्याला ह्याच्यामध्ये छान मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. एकच चमचा तेलामध्ये आपण इथे छान फ्राय करून घ्यायचा आहे. इथे काही जास्त तेल आपल्याला यूज करायचं नाही. तुम्ही बघू शकता इथे आपला कांदा मस्त असा छान गोल्डन कलर आलेला आहे. इथेच कांदा मी साईडला करून खोबरं भाजून घेणार आहे. खोबरं पण आपल्याला इथे गोल्डन कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. इथे आपला खोबऱ्याचा पण कलर थोडा चेंज झालेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर ह्याच्यामध्येच मी लसूण आणि आलं पण टाकून घेतलेलं आहे. जी कोथिंबीर होती ती पण इथे टाकून घेतलेली आहे. आता इथे आपण एकच मिनटं हे छान फ्राय करून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे मी गॅस बंद करून टाकणार आहे. थंड झालं की मिक्सरला फिरून घेणार आहे. इथे आपला मसाला वाटण पण वाटून घेतलेलं आहे. इथे मी असे वाल रात्रभर भिजत ठेवलेले आहे, त्याची सालं काढून घेतलेली आहे. इथे मी पावशेर ते 1.5 पावशेर वाल घेतलेले असे छान भिजले गेलेले. त्याला स्वच्छ सालं काढून घ्यायची आणि नीट करून घ्यायचं. तुम्ही भिजवले नाही तरी चालेल, बाजारातनं विकत आणले तरी चालेल. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये इथे एक पळी आणि ही दुसरी पळी, इथे 2 पळ्या भरून तेल ॲड केलेलं आहे. तेल आपलं तापल्यानंतर इथे आपण जिरे टाकून घेतलेले.
4-5 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. आपण हे छान इथे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड केला. तो पण आपल्याला या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. छान मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. कांदा आपल्याला करपवायचा नाही, एक हलकासा इथे कलर चेंज करून घ्यायचा आहे, असा लाईट गोल्डन कलर. कांदा असा थोडासा कलर इथे चेंज झालेला आहे. इथे मी एक टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड केलेला आहे. तो पण आपल्याला इथे छान फ्राय करून घेणार आहोत आपण 1-2 मिनटं. मी ज्याप्रमाणे इथे वालाची उसळ बनवत आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते. इथे आपण जो मसाला बारीक करून घेतला होता तो आपण याच्यामध्ये आता टाकून घेत आहोत. तर मसाला आपला ह्याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला मसाला इथे छान मस्त असा फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा कांदा मसाला टाकून घेतलेला आहे, 1 चमचा भरून इथे गरम मसाला, 1 चमचा भरून इथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले टाकल्यानंतर मस्त आपला मसाला इथे छान तयार झालेला आहे आणि फ्राय पण मस्त झालेला आहे. आता आपण काय करायचं, त्या मसाल्याच्या भांड्यामध्येच इथे थोडंसं इथे पाणी ॲड केलेलं आहे, ते आपण टाकून घेतलेलं आहे. आणि टाकल्यानंतर आपण एक छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स केल्यानंतर आपण इथे 1च मिनटं हे छान फ्राय करून घेणार आहोत पुन्हा. बघा इथे छान मस्त जेवढा हा मसाला दिसायला छान दिसतोय तेवढंच ती वालाची उसळ पण खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की मी ज्याप्रमाणे बनवली त्याचप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे 1 मिनटं छान होऊन देऊया. तुम्ही माझ्याचप्रमाणे इथे बनवून बघा, भन्नाट अशी याची चव आहे. इथे आपला मसाला इथे तुम्ही बघू शकता मस्त असा छान फ्राय झालेला आहे. छान मसाल्याला तेल सुटलेले इथे. पण हलकंसं इथे मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. हे जे वाल आहे ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. इथे मी स्वच्छ धुवून घेतले पुन्हा एकदा. आत्ता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पूर्ण मसाला आपला या प्रत्येक वालाला छान लागल्या गेला पाहिजे. मिक्स करून घ्यायचं आहे.
हे छान खाताना ह्याची चव छान लागते. पूर्ण छान असा वाल आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. 1 मिनटं मी या मसाल्यामध्येच हे वाल छान असे शिजवून घेतलेले की प्रत्येक वालाला या मसाल्याचा छान स्वाद उतरतो आणि खायला अतिशय टेस्टी लागतो. त्यानंतर इथे मी गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. इथे मी अजून पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण हे छान शिजून देणार आहोत. इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथे आता आपण हे छान शिजवून घेणार आहोत. शिजायला याला एक 10 मिनटं लागेल. शक्यतो तुम्ही अशी फोडणी देऊनच शिजवून घ्या. बरेच जण आधी शिजवून घेतात, कुकरला लावतात, त्याच्यामुळे काय होतं त्याचा खूप गाळ असं होतो. ते जे वालाचे दाणे आहेत ना ते पूर्ण असे पावट्यासारखे जे दाणे आहेत ना ते पूर्ण शिजल्या जातं आणि फोडणी दिल्यानंतर त्याचा पूर्णपणे गाळ होतो. इथे आपल्या भाजीला छान उकळी फुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. एक 5 मिनटं लागेल अजून आपली भाजी तयार व्हायला. दिसायला तेवढी ती छान दिसते ना, तेवढीच ती खायला पण खूप टेस्टी लागते. इथे मी चेक केली आहे, एक 5 मिनटं लागेल अजून आपल्याला. आपली भाजी इथे छान शिजल्या गेलेली आहे. इथे मी चेक केली. पण ह्याच्यावर बारीक चिरून कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.